नमस्कार, Cooking ticket मराठीमध्ये मी सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला दिवाळीचा पदार्थ आहे तो म्हणजे अगदी झटपट तोंडात टाकताच विरघळणारा मस्त खुसखुशीत दाणेदार रव्याचे लाडू बघणार आहोत. अगदी कोणालाही बनवता येईल आणि पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट असे रव्याचे लाडू तयार होतील. रेसिपी फार इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा आणि जर आवडली तर नक्की लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता तुम्ही जर पहिल्यांदाच लाडू बनवत असाल किंवा तुमचे लाडू चुकत असतील तर असं करायचं, घरातली अशी कोणतीही एखादी वाटी घ्या, पेला घ्या किंवा ग्लास घ्या आणि जीही जिन्नस आपण घेतोय या वाटी पेल्याने किंवा ग्लासने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण तुमचं चुकणार नाही आणि पदार्थ आपसुकच परफेक्ट तयार होईल. लाडवाचं कसं असतं, एक तर त्याचं प्रमाण तुम्ही व्यवस्थित नाही घेतलं तर लाडू तुमचे शंभर टक्के फसतात, चुकतात किंवा ते बिघडतात. तर अशा या वाटीने तुम्ही जर प्रमाण घेतलं तर तुमचे लाडू बिलकुल फसणार नाही किंवा बिघडणार नाही. म्हणून अशी घरातली कोणतीही वाटी एक ठरवून ठेवा आणि त्या वाटीने सगळी जिन्नस तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. तर आज मी तुम्हाला वाटीचं आणि किलोग्राम दोन्हीही जिन्नसांचं प्रमाण सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला घेणं अगदी सोयीस्कर होईल. तर सारख्याच वाटीने इथे आपण एक वाटी वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो इतका बारीक रवा किंवा ज्याला आपण झिरो साईजचा रवा म्हणतो तो घेतलेला आहे. रव्यामध्ये सुद्धा बऱ्याच क्वालिटी येतात, जाड रवा किंवा जास्त बारीक रवा, त्यातला आपण हा बारीक रवा घेतलेला आहे. रव्याचे लाडू बनवताना शक्यतो आपल्याला बारीक रवाच घ्यायचा आहे. घरामध्ये अवेलेबल नसेल तर मिक्सरला त्याची बारीक पावडर करून तुम्ही ते वापरू शकता. आता सारख्याच वाटीने इथे आपण पाव वाटी किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः तीन ते साडेतीन चमचे भरून साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही इथे वनस्पती डालडा सुद्धा वापरू शकता, पण दिवाळीचे पदार्थ थोडेसे हेल्दी आणि रुचकर होण्यासाठी इथे आपण साजूक तूप वापरलेलं आहे. आता सारख्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी किंवा वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम इतकी साखर घेतलेली आहे. तुम्हाला साखरेचे लाडू करायचे नसतील तर याऐवजी तुम्ही इथे गूळ सुद्धा घेऊ शकता. पावडर फॉर्ममध्ये मिळतो किंवा तुकडे असतील त्याचे छोटे छोटे तुकडे करून तुम्ही इथे गूळ वापरू शकता. आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी साखर असेल तर त्याला अर्धी वाटी आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. असं याचं परफेक्ट असं प्रमाण आहे, लक्षात असू द्या. तर इथे आज आपण पाव किलो प्रमाणात हे लाडू बनवणार आहोत. तुम्हाला जर अर्धा किंवा एक किलोच्या प्रमाणात लाडू बनवायचे असतील त्याचं सुद्धा प्रमाण खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि घरामध्ये हे स्वादिष्ट आणि अचूक असे लाडू तयार करू शकता. आता हे आपलं प्रमाण तर झालेलं आहे, आता आपण पुढची कृती करायला घेऊ. त्याचबरोबर गॅसवर आपल्याला एक कढई चांगली गरम करून घ्यायची आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर एक वाटी जो आपण रवा घेतलेला होता यामध्ये आपण ॲड करणार आहोत. दिवाळीसाठी भाजणीचे किंवा तळणीचे पदार्थ करताना शक्यतो जाड बुडाची किंवा जाड अशी कढई आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये पदार्थ चांगले खरपूस भाजले किंवा छान तळले जातात.
तर इथे आपण रवा भाजण्यासाठी सुद्धा जाड बुडाचीच कढई घेतलेली आहे. कढई जाड असल्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला हे एकसारखं मस्त भाजता येतं. रवा पटकन करपला जातो, म्हणून अशा पद्धतीने रवा घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आणि मध्यम आचेवर साधारणतः दहा मिनिटं आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता काही जण रव्याचे लाडू बनवताना सुरुवातीलाच त्यामध्ये तूप घालतात, नंतर त्यावर रवा घालून तो भाजतात, पण असं बिलकुल करायचं नाहीये. तुपामध्ये जर सुरुवातीला जर रवा घालून भाजला की रवा तो आतपर्यंत चांगला भाजला जात नाही, रव्याचे लाडू खाताना कचकच लागू शकतात. सुरुवातीला असा रवा आपण चांगला खरपूस भाजून घेतला की तो आतपर्यंत चांगला भाजला जातो आणि लाडू खाताना कचकच लागत नाही. म्हणून शक्यतो तुम्ही असं कधी करत नसाल तर असं एकदा नक्की करून पहा, कारण रिझल्ट एकदम शंभर टक्के अचूक असा येतो. रवा भाजून इथे आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. मध्यम आचेवर मस्त खरपूस रवा भाजून तयार झालेला आहे. आता या साईडला जे आपण तूप घेतलेलं होतं, चमच्याने आपण सुरुवातीला दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि पुन्हा आपण याला चांगलं भाजून घेणार आहोत. असं चांगलं रवा भाजून घेतल्यानंतर तूप घातलं की खाताना तुपाचा मस्त फ्लेवरसुद्धा येतो, मस्त लाडू तयार होतात. तर असे हे दोन चमचे आपण सुरुवातीला तूप घातलेलं आहे. थोडंसं एक मिनिटभर आपण चांगलं हे भाजून घेणार आहोत. तर इथे साधारणतः एक दीड मिनिट झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता रवा भाजत असताना याचा रंग आपल्याला बिलकुल बदलायचा नाहीये, हलकासा बदामी रंग झाला तरीही चालणार आहे. पुन्हा आपण यामध्ये उरलेलं सगळं तूप घालणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता तीन ते साडेतीन चमचे आपण इथे तूप घेतलेलं होतं, सगळं तूप आपण इथे वापरलेलं आहे. आता पुन्हा आपण एक मिनिटभरासाठी चांगला हा रवा भाजून घेणार आहोत. आता हा रवा असा हा छान भाजून झालेला आहे. इतका रवा भाजण्यासाठी मला पंधरा मिनिटं लागलेली आहेत. हलक्याशा बदामी रंगावर हा रवा आपण खरपूस असा छान भाजून घेतलेला आहे. एकदम मंद असा सुगंध रव्यामधून छान येत आहे. असा हा हात लावून बघायचा आणि रवाळ असा स्पर्श रव्याचा आपल्याला हाताला जाणवतो. तुम्ही इथे बघू शकता म्हणजे रवा आपला परफेक्ट असा भाजून तयार झालेला आहे. इतका रवा भाजण्यासाठी आपल्याला इथे पंधरा मिनिटं मध्यम आचेवर लागलेली आहे. तुमचा थोडासा जास्त रवा असेल तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिटं लागू शकतात. असा हा रवा भाजलेला आपण एका बाजूला ठेवणार आहोत आणि या स्टेजला गॅस आपण बंद केलेला आहे. आता गॅसच्या दुसऱ्या बाजूला एका टोपामध्ये अर्धी वाटी आपण साखर घेतलेली आहे आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. दोघांचं प्रमाण इक्वल असावं. तर इथे आपण रव्याचे लाडू पाकात करतो आहोत, त्यासाठी आपल्याला इथे साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला हाय फ्लेमवर असं हे आपण चांगलं उकळून घेतलेलं आहे. रव्याचे लाडू करत असताना आपल्याला खूप जास्त हे पाक घट्ट करायचं नाही, फक्त हलकासा हा चिकट करून घ्यायचा आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं, रव्याचे लाडू करत असताना त्यांचा पाक कच्चा राहिल्यामुळे रव्याचे लाडू त्यांचे फसतात किंवा ते वळले जात नाही. लाडवासाठी पाक बनवताना सुरुवातीला पाण्यामध्ये साखर चांगली आपल्याला विरघळून घ्यायची, हाय फ्लेमवर एक मिनिटभर चांगलं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर असं वाटायला लागलं की आपला पाक थोडासा घट्ट झाला की सरळ अशा या दोन बोटांच्या मध्यभागी असं हे आपल्याला चिटकून बघायचं आहे. हलकीशी तुम्हाला इथे तार दिसत असेल किंवा हलकासा बोटांना चिकटपणा जाणवत असेल म्हणजे असं समजायचं लाडू बनवण्यासाठी हा पाक आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे.
तर असा हा एक दोन मिनिटातच असा हा पाक आपला तयार झालेला आहे. या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. थोडासा रवा इथे कोमट झालेला आहे. असा हा कोमट झालेल्या रव्यामध्ये हा गरम गरम आपण पाक घालणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता पाक जरी आपण प्रमाणात बनवला असेल तरी सुरुवातीला थोडा थोडाच घालायचा आहे. सुरुवातीला अशा या दोन मळ्या आपण घातलेल्या आहेत आणि आपल्याला हे चांगलं आता एकत्र करत जायचं आहे. म्हणजे रव्यामध्ये थोडा थोडा पाक घालून असा हा आपल्याला एकत्र करत जायचा आहे. असं केलं की रव्याच्या प्रत्येक कणाला पाक चांगला लागला जातो आणि रवा फुलायला अगदी सहज मदत होते. तर तुम्ही इथे बघू शकता सुरुवातीला दोन पळ्या आपण पाक घातलेला आहे आणि उरलेला आता सगळा आपण यामध्ये पाक घालणार आहोत. इतक्या जिन्नसांसाठी इतका पाक परफेक्ट आहे. घेतलेली जिन्नस व्यवस्थित वाटीने मोजून घ्या, तुमचे हे रव्याचे लाडू फसणार नाही. तर इथे आपण सगळा पाक घातलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. सगळा पाक घातल्यानंतर तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा पद्धतीने ओलसर अशी ही कन्सिस्टन्सी वाटली पाहिजे. तुम्हाला थोडी जर कोरडी वाटत असेल तर थोडासा आणखीन पाक तुम्ही यामध्ये तयार करून वापरू शकता. जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये कोकोनट पावडरसुद्धा वापरू शकता, पण घेतलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. सगळ्यात शेवटी इथे आपण अगदी पाव चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि आवडीनुसार यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे आपण काजू बदाम आणि मनुका पिस्ता घातलेला आहे. तुम्ही स्किप केलं तरीही चालणार आहे किंवा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता हे सगळं मिक्स करत असताना गॅसची फ्लेम आपण बंद केलेली आहे. गॅस बंद असतानाच हे आपल्याला सगळं करायचं आहे. सगळ्यात शेवटी एक चिमूटभर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही स्किप केलं तरीही चालणार आहे. एक पाच सहा मिनिटं आपल्याला हे चांगलं आता थंड करून घ्यायचं आहे. जसं जसं हे थंड होईल तसा तसा हा घट्ट गोळा व्हायला सुरुवात होईल, कारण आपण यामध्ये साखरेचा पाक वापरल्यामुळे थंड झाल्यानंतर आपसुकच हा घट्ट गोळा तयार होतो. अगदी सात आठ मिनिटातच असा हा घट्ट गोळा झालेला आहे. प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे असा हा घट्ट गोळा आपला तयार होतो. असा हा घट्ट गोळा झाला की लाडू वळायला आपण घेणार आहोत. आता लाडू तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान किंवा मोठे तुम्ही करू शकता. पाव किलो रव्याचे एकदम लहान साईजचे जर तुम्ही लाडू केले की अगदी वीस सुद्धा तयार होतात. मध्यम केले की दहा बारा तयार होतील. पण आज आपण थोड्या मोठ्या मोठ्या साईजचे लाडू करणार आहोत, तर मोठ्या साईजचे पाच ते सहा लाडू पाव किलो रव्यापासून अगदी सहज तयार होतात. तुमच्या आवडीनुसार लहान मोठा तुम्ही ते लाडू तयार करू शकता. असं हे सजवण्यासाठी इथे आपण बदाम आणि पिस्ते वापरलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही असं सजवू सुद्धा शकता. सुरुवातीला असं थोडंसं नरम जरी वाटलं की थंड झाल्यानंतर हा मस्त थोडंसं घट्ट आणि छान दाणेदार असा तयार होतो. कारण जसं जसं हे बॅटर थंड होत जाईल तसं तसं साखरेचा पाक रवा सगळं ॲब्झॉर्ब करेल आणि मस्त दाणेदार आणि तोंडात विरघळणारा मस्त लाडू तयार होतो. तर इथे आपण काही लाडू करून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत एकदम प्रमाणबद्ध अचूक प्रमाणात असे हे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही लाडवाचा रंग बघू शकता किती परफेक्ट आलेला आहे. आणखीन थोडंसं जर हे थंड झालं की आणखीन हे छान दाणेदार होतं. रव्याचे लाडू बनवून झाले की पटकन डब्यामध्ये भरून ठेवायचे, नाहीतर थंड असेच तुम्ही पंख्याखाली जर ठेवाल तर वर त्याची थोडीशी पापडी किंवा थोडासा असा घट्टसरपणा लेअर येतो. म्हणून लाडू बनवले की पटकन डब्यामध्ये भरून ठेवा.
एक लाडू तुम्हाला इथे मी कट करून दाखवते, तुम्ही इथे बघू शकता. अतिशय रवाळ, मस्त खुसखुशीत, अगदी पेढ्यासारखा तोंडात टाकताच विरघळणारा असा मस्त दाणेदार rava ladoo आपला तयार झालेला आहे. एकदाच बनवा आणि एक दीड महिना हा बिलकुल खराब होणार नाही, असाच्या असाच राहील. तर असे हे दिवाळीसाठी लाडू नक्की करून पहा. रवा बेसन लाडूसुद्धा मी तुमच्यासोबत काही दिवसांपूर्वी शेअर केलेले आहे. दिवाळीच्या बऱ्याच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. सगळ्यांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही हा सगळा दिवाळीचा फराळ नक्की करून पहा. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.